प्रत्येक शहराची कहाणी त्याच्या स्वप्नांनी घडत असते. आज kopargaon एका निर्णायक टप्प्यावर उभा आहे, जिथे लोकांचा विश्वास आणि विकासाची आकांक्षा एक नवी दिशा घेण्याच्या तयारीत आहे आणि ही दिशा देण्यासाठी सज्ज आहेत भाजपा, RPI व मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री paragsandhan आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार. नमस्कार कोपरगावकरांनो, आज आपण पाहणार आहोत कोपरगावच्या भविष्यातील पहिल्या 100 दिवसांचा विकास रोडमॅप. एक असा vision जो कोपरगावचा कायापालट घडवेल. मतदारांनी विश्वास दिल्यानंतर श्री paragsandhan हे श्री vivekbhaiyakolhe यांच्या मार्गदर्शनात पहिल्या दिवसापासूनच विकासाचा विश्वासनामा अंमलात आणण्यास सुरुवात करतील. विकासाच्या कामांची नवीन व्याख्या, पारदर्शकतेची नवी मापदंड आणि नागरिक केंद्रित प्रशासन ही संकल्पना कोपरगावच्या भविष्यात लिहिली जाईल. निवडून आल्यानंतर पहिल्या आठवड्यातच तज्ज्ञ अधिकारी आणि नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वात सुकाणू समिती स्थापन केली जाईल. ही समिती प्रत्येक विकास कामावर लक्ष ठेवेल, वेळेत प्रगती सुनिश्चित करेल आणि नागरिकांना थेट माहिती उपलब्ध करून देईल. प्रत्येक वॉर्डमध्ये युवक, महिला आणि तज्ज्ञांचा सहभाग असलेली सल्लागार समिती स्थापन केली जाईल. इथून पुढे वॉर्डमधील प्राधान्यक्रम नेते ठरवणार नाहीत, तर स्वतः नागरिक ठरवतील. निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसात पूर्ण होणारी कामं. धूळमुक्त कोपरगावासाठी रोड स्वीपर मशीन सुरू केले जाईल. 24 तास रुग्णवाहिका सेवा उपलब्ध केली जाईल. महिलांसाठी आधुनिक स्वच्छतागृहे उभारली जातील. महिला बचत गटांसाठी मेळावे आणि स्थानिक बाजारपेठा आयोजित केल्या जातील. महिलांसाठी गारमेंट क्लस्टर टप्प्याटप्प्यानं सुरू केले जाईल. शहरात हायमस्ट LEDs आणि CCTV network बसवले जाईल. स्मार्ट kopargaon ॲप सर्व नागरिकांसाठी उपलब्ध केले जाईल. कचरा व्यवस्थापनासाठी डिजिटल प्रणाली लागू केली जाईल. निर्मल गोदावरी अभियान व्यापक स्वरूपात राबवले जाईल. शहरभर कीटकनाशक फवारणी नियमित करण्यात येईल. MPSC, UPSC विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत ग्रंथालय व फ्री वायफाय सुरू केले जाईल. लाडकी बहीण कक्ष महिलांच्या सहाय्यासाठी सुरू केला जाईल. महाविद्यालयात सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन उपलब्ध केली जातील. मुख्य बाजारात ऑड इव्हन पार्किंग पॉलिसी लागू केली जाईल. मोकाट जनावरांसाठी आश्रय केंद्र आणि कायदेशीर व्यवस्थापन राबवले जाईल. ही फक्त घोषणापत्रातील यादी नाही, ही कोपरगावच्या पहिल्या 100 दिवसाच्या कामांची प्रतिज्ञा आहे. भाजप, RPI व मित्रपक्ष आघाडी निवडून आल्यावर kopargaon हे नव्या बदलाच्या प्रवासाला सुरुवात करेल. उद्याचं kopargaon हे आपल्या आजच्या निर्णयावर ठरेल. विचारांना विकासात रूपांतरित करण्यासाठी तुमची साथ आवश्यक आहे. चला तर मग, नवीन, प्रगत आणि सुरक्षित कोपरगावच्या निर्मितीत आपण मतरूपी योगदान देऊया, कारण कोपरगावचा विकास म्हणजे आपल्या पिढीचं उज्ज्वल भविष्य. kopargaon 100 दिवस vision लवकरच.